गावात टँकर आल्याची आरोळी ऐकू आली की आदिवासी महिला विहिरीच्या दिशेने धावत सुटतात. टँकरचं पाणी विहिरीत ओतलं जातं, तोवर महिलांची स्पर्धा सुरू होते ती पाणी खेचण्याची. हंडाभर पाण्यासाठी विहिरीच्या काठावर उभं राहून या महिला जीवाचा आटापिटा करून पाणी मिळवतात. ही परिस्थिती आहे मेळघाटातील खडीमल या गावातील. पहाटेपासूनच खडीमल गावातल्या महिला टँकरची वाट बघत बसतात. टँकर आला की गावकऱ्यांची धावाधाव सुरू होते. टँकरवरच्या पाण्यावरून धक्काबुक्की होते म्हणून टँकर विहिरीत रिकामा केला जातो. हे पाणी काढण्यासाठी शेकडो हंडे, डबे विहिरीचे तळ गाठतात. तासभर जीवाची बाजी लावून गावकरी पाणी उपसत राहतात. मेळघाटातील बेला, मोथा, धरमडोह, आकी, बहादरपूर आणि गौलखेडा बाजार या गावांमध्ये देखील खडीमल गावासारखीच परिस्थिती आहे. अनेक गावांमध्ये वर्षानुवर्षांपासून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. गावातील विहिरी कोरड्या पडत असल्याने टँकरद्वारे या विहिरीत पाणी आणून सोडलं जातं. मात्र विहिरीतील पाणी संपताच पुन्हा गावकऱ्यांना या टँकरची प्रतीक्षा करावी लागते. या भीषण पाणी टंचाईच्या परिस्थितीमुळे आता गावकरीही त्रस्त झाले आहेत. पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करू असं आश्वासन देऊन अख्खं वर्ष लोटलं, तरीही खडीमलची पाण्याची समस्या कायम आहे. प्रशासन दरवर्षी मोजक्या गावांमध्ये तात्पुरत्या उपाययोजना हाती घेतं, पण कायमस्वरूपी उपाययोजना का करण्यात येत नाही असा प्रश्न आता गावकरी उपस्थित करत आहेत.